अकोला जिल्ह्यात हिवरखेड ग्रामपंचायतीचे नगरपरिषदेत रूपांतर होताच राजकीय वातावरण तापले आहे. भाजपच्या प्रचार सभेत मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी हिवरखेड नगरपालिका आम्ही दिले हे गेल्या दहा वर्षातील मोठे पाऊल असा दावा करून श्रेय स्वतःकडे घेतले. फडणवीसांच्या या वक्तव्यानंतर स्थानिक राजकारणात मोठी चर्चा रंगली. मात्र दुसऱ्या दिवशी अकोट येथील सभेत उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी याला प्रत्युत्तर देत हिवरखेड नगरपालिका व्हावी म्हणून आमदार अमोल मिटकरी यांनी सातत्याने पाठपुरावा केला, त्याच प्रयत्नामुळे निर्णय झाला असे सांगून श्रेयाचा दावा ncp कडे खेचला. त्यामुळे महायुतीतील दोन मोठ्या नेत्यांमध्ये श्रेयवादाची ठिणगी पडून ती मोठी चर्चेची ठिणगी ठरली आहे. हिवरखेडच्या सभेत ajitpawar यांनी ठेकेदार नगरसेवक नकोत, लोककार्यक्षम पारदर्शकतेने काम करणारे प्रतिनिधी हवेत असे तिखट वक्तव्य करून आणखी खळबळ उडवली. विकास कामात स्वच्छता आणि लोकहित हेच प्राधान्य असल्याचेही त्यांनी सांगितले. राजकीय पातळीवर दिलेले दावे प्रतिदावे जिल्ह्यात मोठ्या चर्चेचा विषय ठरत असून स्थानिक जनता मात्र खरे श्रेय कोणाचे या संभ्रमात आहे.
वेगवेगळे प्रश्न तिथं मांडतात. मला आठवत आहे हिवरखेड नगरपालिका, प्रतिभाताईंना पण आठवत असेल, त्यावेळेस सभागृहामध्ये त्या बाबतीमध्ये आमचा प्राजक्त तनपुरे हा राज्यमंत्री होता अर्बन डेव्हलपमेंटचा, नगरविकासचा, आणि त्यावेळेस आमच्या ह्याच्यामध्ये अमोल मिटकरांनी हा मुद्दा अतिशय लावून धरला आणि मी पण राज्याचा उपमुख्यमंत्री होतो, मी त्याच्यामध्ये सर्वोत्तपणे सहकार्य केलं आणि प्राजक्तला पण सांगितलं की आपल्याला हिवरखेड नगरपालिका करायची आहे आणि त्या पद्धतीनं आमच्या अमोल मिटकरींच्या, प्रतिभाताईंच्या आणि सगळ्यांच्या आग्रहाला यश त्या ठिकाणी मिळालं. आता काही काही जण सांगतात की आम्ही केलं, आम्हीच केलं. आता खरं काय खोटं काय वरच्यांनाच माहिती. आता मी काय सांगणार, मी फक्त सांगतो तुम्हाला सगळ्यांना माहिती.
हिवरखेड नगरपालिका रूपांतराचा विकासाचा मुद्दा मागे पडून आता श्रेयवादाचे राजकारण आघाडीवर येताना दिसत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
प्रतिनिधी संतोष माने.